नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm मध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघताय, आज आपण चुलीवर भाजलेला काजूगर आपल्याला ऑर्डर आलेली आहे, ती आज आपण पूर्ण करणार आहोत. तर तुम्ही बघताय बॅक साईडला आपण माझी मिसेस चु चुलीवर भाजलेला काजूगर भाजण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला दाखवतो.
तू काय करते?
आणि पूर्वी इकडे बघ. आणि मित्रांनो, ही माझी छोटीशी मुलगी. नाव तुझं सांग, नाव सांग, नाव सांग.
माझी मी तुझी येत आहे.
हां, तर मित्रांनो चला आपण चुलीवर भाजलेला काजूगर कशा पद्धतीने भाजतात हे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तुम्ही याआधी सुद्धा आपली भाजलेल्या काजूगरची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला बघितली असेल, पण हा आपण दोन हजार चोवीसचा व्हिडिओ बनवतोय, तर तुम्हाला दाखवतो.
पप्पा मला होय होय.
तर हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे भाजलेला काजूगर आपण भाजतोय आणि या बियाने कसा पेर घेतलेला आहे. तर ह्या जास्त प्रमाणात सुद्धा मित्रांनो भाजून जमत नाही, यांना आपण थोडा कच्चा ठेवणार आहोत, कारण जास्त प्रमाणात जर आपण हा बी भाजला तर मित्रांनो त्यातला आतमधला गर असतो हा करपून जातो.
होय.
त्यामुळे आपण कमी प्रमाणात एक सत्तर ते ऐंशी टक्के बी भाजणार आहोत. तुम्ही बघू शकताय. आणि ह्या मोठ्या ह्यामध्ये आता तुम्ही बघताय कशा प्रकारे लांब काठी घेतले, या पद्धतीने काठी घ्यावी लागते, कारण मित्रांनो हा चीक आहे तो आपल्या अंगावर खूप मोठ्या प्रमाणात उडतो आणि आपल्या स्की स्किनला याची खूप इजा होते. त्यामुळे हा भात काजूगर भाजताना खूप काळजी घ्यावी लागते. तर हे बघा मित्रांनो, आता आपण बिया भाजलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता अर्ध्या हाफ भाजलेल्या आहेत आणि थोड्या बाकी आहेत, थोडं कच्च्या ठेवल्यात आपण, जेणेकरून हा फोडल्यावर ह्यातून अख्खा गर निघावा. आणि या साईडला आपण सेकंड अटेम्प्ट अटेम्प्ट करतोय. तर मित्र हे बघा, हे ह्या गोणीत पंधरा किलो बिया आहेत आणि ह्या आपण पंधरा किलो बिया भाजणार आहोत. तर आपल्याला दीड ते दोन किलो बिया आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो, एक अंदाज असतो आपल्या गावठी काजू, जेव्हा तुम्ही पाच किलो बिया भाजाल त्यातून एक किलो गर निघतं, त्यानुसार आपल्याला मित्रांनो भाजावे लागतं.
तर हे बघा आता आपलं हे सात वेळा अटेम्प्ट झालेला आहे बियांचा. आपण जास्त घामेला भरून आतमध्ये टाकत नाही आहे, थोडं थोडा टाकतो, जेणेकरून ते आपला अशा बिया हलवण्यासाठी जरा मदत होते. जास्त टाकलं तर आपल्याला हलवायला भेटत नाही. तर बघा एवढ्या आपण बिया भाजल्यात, दाखवतो तुम्हाला. अजून थोड्याशा भाजायच्या बाकी आहेत इकडे या पिशवी. तर मित्रांनो ह्या वर्षी खूप कमी प्रमाणात काजू आलेले आहेत आपले. गेल्या वर्षीपेक्षा तुम्ही वीस ते तीस टक्केच काजू आलेत. तुमच्याकडे आहे काय रेट आहे माहिती नाही, पण आता आमच्याकडे ह्या काजूचा रेट नव्वद ते पंच्याण्णव रुपये चालू आहे. वेंगुर्ल्याचा काहीतरी शंभर की एकशे पाच रुपये असा चालू आहे रेट. तुमच्याकडे काय रेट आहे ते तुम्ही नक्की सांग कमेंट करून सांगा आपल्याला. बघा कसे आग पकडलेले आहे. तर मित्रांनो बघा हे थोडं लांबूनच आपल्याला हलवायला लागतं, तर हे चीक आहे ना, हे बघा आपल्या अंगावर उडतं. तर हे बघा हे जास्त भाजल्यामुळे आपण चुलीवरून खाली घेतलेलं आहे. इकडे बघा ही चूल आहे आपली. तर आता हे जास्त भाजू नये म्हणून आपण खाली घेतलेलं आहे आणि ते हलवतोय. आणि आता हे आपण पलटी करणार आहोत. आणि मित्रांनो वीस ह्याच्यावर आपण थोडीशी भुरी टाकणार आहोत, जेणेकरून चीक असतं ते बघा. आता ह्या बिया तुम्ही इकडे बघताय, सर्व चीक असतो ती आपली राखाडी असते ती खेचून घेते आणि आपल्या बिया सेफ राहतात. तर हे झालं आहे आपल्या भाजून. आता यात आपण त्या दुसऱ्या बिया टाकणार आहोत. आता दाखवतो आपण किती टाकणार आहोत ते. जास्त पण आपण टाकत नाही. हा वाटका भरून म्हणजे एक ते दीड किलो बिया आपण टाकतो. तर हे दोन मिनिटांनी लगेच जर तुम्ही आग खाली व्यवस्थित केली तर दोन मिनिटात परत हे आपण लगेच भाजतात या.
ते मित्रांनो खूप ह्याला त्रास असतोय बी भाजताना. ज्या लोकांनी भाजला असेल त्यांना नक्की माहिती असेल, किंवा आपले जे कोकणातले लोक आहेत त्यांना ह्या बिया भाजल्यावर काय टेस्ट लागते किंवा कशी चव असते या बियांची हे नक्कीच सांगतील मित्रांनो तुम्हाला. त्यांना विचारू शकता कोकणातील लोकांना चुलीवर भाजलेल्या बियाची काय चव असते ती. तर मित्रांनो कोणाला हवा असेल तर आपल्या संपर्क करू शकता. आपला नंबर आहे nine double two four zero six three zero seven two. आपला व्हॉट्सअप नंबर आहे nine one six seven six five four six five four nine zero five. तर मित्रांनो आपला व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही याच्यावर मेसेज करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा आता आपल्या बिया भाजून झालेल्या आहेत पूर्ण. आता हे लाटचे बाकी आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा इकडे आपल्या बिया आहेत भाजलेल्या. तर आपले एक सात ते आठ आयटम झालेले आहेत त्याच्यामध्ये पंधरा किलो बिया भाजण्यासाठी मित्रांनो. एक तास झाला आपल्याला, सव्वा पाच वाजल्यापासून आपण भाजत होतो. आता एक सहा सतरा झालेले आहेत. एक तास लागला आपल्याला बिया भाजण्यासाठी, पंधरा किलो बिया भाजण्या भाजायला.